नमस्कार. तू आहेस ना या काव्य मैफिलीच्या आजच्या अखेरच्या भागात आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजच्या कविता गीतकार आणि प्रसिद्ध कवी Guruthakur आणि vaibhavjoshi यांच्या आहेत. Guruthakur यांची एक कविता आहे. खोचते वीज पंखात तरी पदरात तिच्या सांडून चालली माया. खोचते वीज पंखात तरी पदरात तिच्या सांडून चालली माया. ओठात हसू गोंदून उभी निक्षून जणू आभाळ उभं पेलाया. ती अनुरागाची ओल हरवनी तोल स्वये शृंगार जिथे मोहरतो. ती समर्पणाची शर्थ प्रीतीचा अर्थ तिच्या त्या गात्रातून पाझरतो. ती सती रती रेवती की तारामती, ती सती रती रेवती की तारामती, तिचा ग रोज निराळा गंध. ती नदी मत्त मोकळी जी आतुर जळी तोडण्या सज्ज रूढींचे बंध. अतिशय सुंदर शब्दात Guruthakur यांनी स्त्रीचं हे रूप मांडलंय आणि ते म्हणतायत, दुसरी एक कविता आहे Guruthakur यांचीच, शक्ती युक्ती कीर्ती नीती कृती मती तुझी रूपे किती मोजू आता. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देत असताना Guruthakur यांच्याच चार ओळी किती समर्पक आहेत बघा. ते म्हणतायत, बाईपण थोर तुझे तुला कळो, न्यून गंड जळो तुझ्या तला. बाईपण थोर तुझे तुला कळो, न्यून गंड जळो तुझ्या तला. vaibhavjoshi यांची कविता आहे तू आहेस ना. जरी हात हाती तुझा धुक्यासारखा स्पर्श हा, पुन्हा एकदा सांगना आहेस ना. नभाचा भरोसा जसा तसा हा दिलासा तुझा, तरी एकदा सांगना आहेस ना. कधी शारदा तू, कधी लक्ष्मी तू, कधी भाविनी वा कधी रागिणी. कधी शारदा तू, कधी लक्ष्मी तू, कधी भाविनी वा कधी रागिणी. सहस्रावधी सूर्य झुकतात जेथे, स्वयंभू अशी दिव्य सौदामिनी. तुझ्या वाचुनी शून्य अवघे चराचर, अशी सर्वव्यापी तुझी चेतना. तुझी थोरवी काय वर्णेल कोणी, तुला ज्ञात उमलायच्या वेदना. तू आहेस ना. अहो भाग्य अमुचे तुझ्या या ललाटी, आम्हा प्राप्त झाली जरा सार्थता. तुला फक्त तू जन्म देतेस येथे, तुझ्या वाचुनी वांस पुरुषार्थ हा. तू आहेस ना.
ही काव्य मैफल तुम्हाला कशी वाटली ते मला आवर्जून कळवा आणि अजूनही चंदनगाभा या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. कविता प्रेमींबरोबर हे सर्व भाग वाटून घ्यायला, त्यांच्याबरोबर हा आनंद वाटून घ्यायला आपल्याला सगळ्यांना नक्कीच आवडेल. तेव्हा तुम्हाला आवडलं तर नक्की पुढे पाठवत राहा. लवकरच भेटू आणखीन एका कल्पनेसह नव्या मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.